आतापर्यंतचा सर्वात भारी आणि कधीही न पाहिलेला असा हा व्हिडिओ, ज्यामध्ये 19 लाखाची बाईक बघून ट्रॅफिक पोलिसांनी त्या तरुणाला थांबवलं आणि पुढे असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बाईक चालवताना हेल्मेट घालणं खूप बंधनकारक आहे, पण अनेक जण वाहतुकीचे नियम तोडत असतात आणि विना हेल्मेट बाईक चालवत असतात. त्यामुळं कधीकधी ते आपल्या जीवाशी देखील मुकत असतात. आता मात्र व्हिडिओ सोशल मीडियावरती जो viral झालेला आहे तो वेगळं आणि काहीतरी भारी दाखवण्याचं काम करतोय, ज्यामध्ये ट्रॅफिक police ना कोणाकडून दंड वसूल करताना दिसतोय ना कोणावर कारवाई करताना दिसतोय. यात एक ट्रॅफिक police जे काही करतोय ते पाहून तुम्ही देखील म्हणाल, ट्रॅफिक पोलिसाचा हा आतापर्यंतचा सर्वात भारी व्हिडिओ आहे. या पोलिसाचं हे बाईकवरचं प्रेम पाहून तुम्ही देखील थबकल्याशिवाय राहणार नाही, कारण आतापर्यंत police फक्त नियम तोडले म्हणून चालान फाडण्यासाठी थांबवत असतात, हे तुम्ही अनुभवलं असेल. पण एक ट्रॅफिक police चक्क त्याच्या बाईकविषयी चौकशी करायला त्यानं बाईक थांबवलेली आहे आणि नेटकऱ्यांना सुखद असा धक्का दिलेला आहे. हा व्हिडिओ वाशी महानगरपालिकेजवळच्या सिग्नलजवळ असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, रस्त्यावरून दोन बाईकस्वार स्पोर्ट्स बाईक घेऊन जात होते. यावेळी सिग्नलवरील ड्युटी करणारे एक ट्रॅफिक police त्या दोघांना अडवतात. बाईकस्वार थांबताच police त्यांच्याकडे पाहून हसला आणि म्हणाला की तुमची गाडी बघायची होती म्हणून तुम्हाला थांबवलं आहे. हे ऐकून बाईकस्वार देखील हसतात. यानंतर ट्रॅफिक police त्यांना हे कोणतं मॉडेल आहे अशी विचारणा देखील करतो, ज्यावर बाईकस्वार म्हणतो हे bmw850 हे मॉडेल आहे असं उत्तर देतो. यानंतर किंमत विचारली गेली असता ज्यावर बाईकस्वार म्हणतो 19 लाख रुपये. हे ऐकताच मात्र ट्रॅफिक police देखील चक्रावतो आणि म्हणतो बाबा, आणि हसत तोंडावर हात देखील ठेवतो. यानंतर तो बाईक स्वाराशी मजेशीर अशा गप्पा मारतो. ही बाईक हायवेला म्हणजे एकदम झापझुप झापझुप जात असेल. ज्यावर बाईक स्वार म्हणतो एकदम सुसाट कार्यक्रम आहे, पण आम्ही असंच चालवत नाही. यानंतर police काहीतरी बोलताच तो पुढे म्हणतो आम्ही गाड्या पळवल्या असत्या हो, पण तुम्ही आहेच ना फोटो काढायला. हे ऐकताच मात्र police टाळी देत हसायला लागतो आणि पुढे अशाच गप्पा करत दोघांनी तो हॅपी जर्नी म्हणत तेथून निरोप घेतो. पोलिसाचं असं रूप पाहून एक बॉयस्वार खूप खुश होतो आणि पुढे जात म्हणतो असे प्रेमळ पोलीसवाले आहेत यार, त्यांना गाडी बघायची होती म्हणून आपल्याला थांबवलं. बायस्कॉर आणि ट्रॅफिक पोलिसाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे, कारण यात ट्रॅफिक पोलिसामधील एक प्रेमळ माणूस दिसून आलेला आहे. हा व्हिडिओ कर्नू 4545 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, ज्यावर अनेकांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे आई गो किती भारी हा पोलीसवाला आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे असा पोलीसवाला सगळ्या बाईक रायडर्सना भेटावा अशी इच्छा आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे जेव्हा स्वप्न जबाबदारीमुळे संपतात तेव्हा चेहऱ्यावर असे हास्य येतं. अनेकांनी तर ट्रॅफिक पोलीसवाला पाहिजे तर असा असं त्याचं कौतुक देखील केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.